बापरे, तो नाही नाही, तसं जमत नाही.
ती काळजी घ्यायला बंद कर ना तोंड.
असं सांगून लावतात का कलर हे डोळे बंद थोडं.
Happy Holi.
Hello friends, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर रंगपंचमीच्या दिवशी सुरुवात सकाळची आमची अशीच झाली होती. प्रक्षिताला काही बाहेर खेळायला जायचं नव्हतं, पण प्रियान मात्र उठल्या उठल्या अगोदर गेला होता. मग काय सगळे लेकरं असे सकाळी सकाळी ओले चिंब झाले होते आणि त्यांना हे सगळं खेळताना मजा पण येत होती. आणि ह्या वर्षीची जी रंगपंचमी आहे ना, ती आमची म्हणजे माझी तरी खूप जास्त स्पेशल आणि वेगळी होती. मस्त एन्जॉय केलं, फुल धमाल केली. म्हणजे खूप जास्त अनएक्सपेक्टेड गोष्टी घडल्या, ज्या की या अगोदर मी कधी असा एक्सपिरियन्स केल्या नव्हत्या. लहानपणी सगळेजण मस्त एन्जॉय करतात, पण लग्न झाल्याच्या नंतर अशा गोष्टी कधी केलेल्या नव्हत्या. मी तरी नाही. एका वर्षी रंगपंचमी खेळली होती मी, पण सगळेजण कसं आमच्या इकडं, आम्ही जिकडे अगोदर राहत होतो ना, तिकडे सगळेजण दार लावूनच बसायचे. जास्त काही असं कोणी धिंगामस्ती करायचं नाही. पण इकडे सगळेजण नवीन होते असं आम्हाला वाटलंच नाही. खूप मस्त छान सेलिब्रेट केली ह्या वर्षीचं धुलिवंदन. आणि अगोदर लेकरांनी खेळलं आणि त्याच्यानंतर मग सिनियर लोकांचं चालू झालं. यांना पण खाली बोलवलं होतं. सो कॉलनीतले बरेच जण यांना कलर लावण्यासाठी आले होते, मग ते पण खाली गेले. आणि त्याच्यानंतर मग माझा छोटा भाऊ आला होता. अचानकच थोडं
हॅपी होली.
सांगत लावू दे. प्रचिता, कलर कुठे?
बाहेर आणले ते.
हॅपी होली म्हण ना मामाला.
हॅपी होली.
खुश झाली बघ ना, ती लावली गेली कलर.
मला तर गपचूप येऊन लावला. अरे, हे गादी उचलून ठेव, पुरी रंगून जाईल.
हॅपी होली.
तू कुठं जातो? तू सगळ्यात जास्त तूच भिजतोस. त्याला नाही एवढं हे करतायत. कोण लावला प्रक्षिता? मी. भैयाला लावला. तुला बाहेर नाही लावतात आई, तर बहिणीला लावतात हे का नाही तिच्यावरच?
धर त्याला.
हा. बाहेर बाहेर लावून घेते सगळ्याचा.
तुझाच कलर घेतला आणि तुझ्याच.
हा, तुलाच लावला. तेच माझ बाहेर रे प्रियान, प्रियान.
डोळे बंद कर मग.
तुला दुसऱ्याने लाव दिला का असा? असा कलर दुसऱ्याने लाव दिला का?
मग काचेरी लावून.
मला नाही लाव दिला.
तोंड बंद कर पटकन. ती काळजी घ्यायला बंद कर ना तोंड.
असं सांगून लावतात का कलर हे डोळे बंद कर, तोंड बंद कर.
वही रे हा, चल, मी लावलाच नाही तुला.
नाही, तू लाव.
बरोबर, हा याला प्रियान.
धर.
चालली तू खाली चालली.
हे काय? हे बघ, तुझी चप्पल कशी झाली.
चलो अभी.
कोणाला लावायचं का? ते बघा, हे बहीण भाऊ तिथंच, ते बघा.
बाय.
हॅपी होली.
झालो आरशात.
घरात का घरात पाणी सांडू नका. तर ह्या वर्षीची रंगपंचमी खूप जास्त स्पेशल झाली बघा. लेकरांना तर खूप जास्त छान वाटलं, कारण की त्यांचा छोटा मामा आला होता. आणि त्याच्यानंतर प्रक्षिताना बिलकुलच खेळत नव्हती, रंग खालीच जात नव्हती. आणि तिचा मामा जेव्हा आला ना, तिने चालू केलं मग रंग वगैरे खेळण्यासाठी. त्याच्यामुळे दोघे पण खूप जास्त हॅपी होते.
मी नाही का डायरेक्ट?
तर बघितलं ना तुम्ही किती सगळ्याजणी ग्रुपने आल्या होत्या रंग वगैरे लावण्यासाठी. आणि बिलकुल असं वाटलं नाही की मी इथे नवीन असेल म्हणून, आणि असं काहीच वाटलं नाही की माझ्यासाठी हे सगळं नवीन आहे. आणि त्यांचे सगळेजण जे आहेत खूप फुल मजा मस्ती करतात आणि ते पण सगळे ग्रुपनं सगळ्यांना एकेकांना बोलवून स्वतःहून म्हणजे कलर वगैरे लावतात. असं नाही की कोणी दार वगैरे लावून बसणं इकडं, असं काहीच नाही. सगळेजण एकत्र येतात आणि मस्त असं एन्जॉय करतात. सो ह्या सगळ्या गोष्टी मला इकडच्या खूप जास्त आवडल्या. आदल्या दिवशी होळीचा पण तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल.
पाण्यात भिजायचं का?
तर इथे व्हिडिओ घेण्यासाठी दुसरं कोणीतरी पाहिजे होतं. म्हणजे मी जेव्हा खेळू लागले ना त्यावेळेस व्हिडिओ घ्यायला कोणीच नव्हतं, मोबाईल मला साईडला ठेवावा लागला. फुल धमाल केली, पाणी वगैरे टाकून म्हणजे सगळ्यांना असं भिजवलं होतं आणि डान्स पण केला बराच.
तर आता घरी आले आणि घरी आल्यावर अगोदर फ्रेश झाले. प्रियान प्रक्षिताला पण आंघोळ घातली. कलर काय तेवढा निघाला नाही, हे बघा थोडा थोडा दिसायच नाही. आणि आता भूक लागली होती, दोघाला रोल करून दिला. मी पण थोडंसं काहीतरी खाऊन घेते. त्याच्यानंतर घरात बघा कसं झालं ना, हे बघा पूर्ण कलर झाला आहे. प्रियान आणि प्रक्षितानंच अगोदर हे तिकडे जायच्या अगोदर असं करून घेतलं आहे. सगळ्या घरात कलर वगैरे सांडला आहे बऱ्याच, तर ते पण सगळं पुसून घेते. आणि चला आवरून घेते अगोदर आणि नंतर मग. तर सकाळी रंग वगैरे खेळण्याची मजा वेगळीच असते, पण नंतर घरी आल्याच्या नंतर कंटाळा येतो, जसे छोटे छोटे राहिलेले जे काम असतात करण्यासाठी, आणि भूक पण खूप जोराची लागलेली असते. तर अगोदर ना लेकरांना मी इथे पोळी झालेली होती तीच ना मग थोडंसं त्याला चॉकलेट वगैरे लावून रोल करून दिला दोघांना, दोघांनी ते खाल्ला. त्याच्यानंतर ते फरशी पुसायला घेतली. आणि हे जो मॉप आहे ना, जो की मी मिशोवरून घेतला आहे 500 रुपयामध्ये, बिलकुल याची क्वालिटी चांगली नाही, एकदम लो क्वालिटी आहे. लगेच लक्षात येते की महिनाभर पी जाईल का नाही, की कमीत कमी 2-3 तरी महिने जायला पाहिजे होता. आणि 2-4 यूजमध्येच ना त्याचा जो नट आहे ना तो गळून पडतोय, म्हणजे ते प्रेस करताना व्यवस्थित तिचे पिळून पण निघत नाही पाणी. जाऊ दे, आता घेतल्याच्या नंतर काहीच करू शकणार नाही आपण. त्याच्यानंतर लेकरांना दुपारी ना थोडंसं काहीतरी चटपटीत पाहिजे होतं, मग मला काम पण होतं त्याच्यामुळे कंटाळा येऊ लागला. फक्त आलू त्याचे कट करून घेतले आणि थोडेसे त्यांना फ्राईज असे तळून दिले. मग आवडीने खातात दोघं पण, सॉस वगैरे दिला की. आणि दुसरा एक हे होता मेन्यू आमचा समोसे करण्याचा, पण ते पण करायचा मला थोडासा कंटाळा येऊ लागला, मग तो पण प्लॅन कॅन्सल केला मी. आलू उकडत टाकले होते पण नको म्हणलं आता जाऊ द्या, कंटाळाच यायला आहे. मग त्याचा प्लॅन चेंज करून पराठे बनवण्यासाठी घेतले होते. बघ ना कलर निघाला नाही तर काळी काळी दिसायलीस तू, इकडं बघ. चला आता मी हे बनवायले आलूचे पराठे, मग तू खाशील ना?
नाही खाणार.
खाणार नाहीस? खाय ना. चालली आता. समोस्याचा प्लॅन कॅन्सल केला कारण की एक तेलकट पण आहे आणि खूप वेळ पण लागेल म्हणलं, मला पण थोडासा कंटाळाच येऊ लागला. त्याच्यामुळे मग इथं पटकन होणारे आलूचे पराठे केले, ते पण छान लागतात आणि आवडीने खातात पण लेकरं आणि सगळेच जण. त्याच्यानंतर मग स्वीटमध्ये बासुंदी पण बनवली होती दुधाची. आणि मग हाच सिंपल असा मेन्यू होता त्या दिवशी जेवणाचा. बघ कलर निघाला का सगळा? निघालाच ना. तू जेवण कर पटकन, रिव्हिजन करायला बस.
मम्मा, हे कलर कवा
उद्या निघते उद्या.
निघत थोडं थोडं होतं.
भैयाचा तर बघ किती राहिला. चल बरं, कम्प्युटरचा आणि आर्टचा आहे. आर्टचा सोपं जाते का?
आजचं तर सगळ्यात जास्त.
<laughs> चल चल बरं बाय.
पण ग्लिटर पेस्टिक करायची थोडं बचबच होते.
हां चल आता जेवण करू आपण. चला मग, चल मग. काळा दिसायला बघ ना कलर मग.
कलर मग कसं
कलरमुळे दिसते का आहे का? डोकं दुखायला रे माझा निघाला ना सगळा, मी सगळा काढला.
तू का दिसेना? तू उलट पांढरं दिसायलीस.
पांढरं दिसायला म्हणून.
हो. तुझा मोबाईल बी भरला होय मोर.
मोबाईलला बी होळी खेळली.
हो.
iPhone versus Samsung.
न खेळली.
आयफोन आणि सॅमसंग एवढं.
आयफोन वर्सेस आयफोन वर टिकली झाली का मला?
काय एवढं टिकली.
तू टिकली नाही, तुला टिकली चालेल, तू मुलगी आहे ना.
हा, आवरा आवरा, चला आता पटकन जेवा.
बरं झालं खेळली.
बासुंदी बघ कशी झाली, तुला आवडते का?
लास्ट
तुम्ही बनवली?
बरे. हां, कशी झाली का?
कशी म्हणली
तुम्ही बनवली?
मम्मा? तशी नाही म्हणली ती, तुम्ही म्हणली असं केलं खरं तिला नाक खाल्लं.
कशी झाली बाई?
तुम्ही बनवली?
हो, कशी झाली सांग ना.
छान.
आता पराठा एक घास खाऊन बघ. तू खाय बिलू.
मम्मा.
चला आता जेवण हे करू ता आणि आजचा व्हिडिओ मग इथेच थांबवतो.
जेवण घेऊ?
हां, जेवण करू.
तू काय व्हिडिओ बी नाही केला?
काय फ्रेंच फ्राईजचा किती वेळा दाखवायचा, तेच तेच व्हिडिओ केला नाही काय?
फ्रेंच फ्राईजचा बी नाही केला.
तिचा केला, कलरचा केला.
माझा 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 व्हिडिओ.